Bollywood अभिनेता इमरान हाश्मी आणि अभिनेत्री यामी गौतम यांचा हक हा नवा सिनेमा येत्या 7 नोव्हेंबर रोजी प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. मात्र या चित्रपटाच्या रिलीजला तात्काळ स्थगिती देण्याची मागणी समोर आली आहे. शाहबानो यांच्या वारसांनी इंदूर उच्च न्यायालयात एक याचिका दाखल केली असून या याचिकेत त्यांनी हक या चित्रपटाच्या प्रदर्शनावर बंदी आणण्याची विनंती केली आहे. नमस्कार, मी सुमित आणि तुम्ही पाहताय Polkhol. ॲडव्होकेट तौसिफ वारसी यांच्या माध्यमातून दाखल करण्यात आलेल्या या याचिकेत शाहबानो यांच्या कुटुंबियांनी असा आरोप केला आहे की या चित्रपटामुळे मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत आणि यात शर्यत कायदा महिलांविरोधात दाखवला गेला आहे. तसेच त्यांनी हेही म्हटलं आहे की चित्रपट निर्मात्यांनी शाहबानो यांच्या वारसांकडून कोणतीही कायदेशीर परवानगी घेतलेली नाही. एका वृत्तसंस्थेने यापूर्वी दिलेल्या माहितीनुसार चित्रपट निर्मात्यांना आधीच कायदेशीर नोटीस पाठवण्यात आली होती. या नोटीसमध्ये असा आरोप करण्यात आला होता की या चित्रपटात शाहबानो यांच्या वैयक्तिक आयुष्याचं चित्रण त्यांच्या वारसांची परवानगी न घेता करण्यात आलं आहे. नोटीसमध्ये मानहानी बरोबरच वैयक्तिक आणि प्रसिद्धी हक्कांचं उल्लंघन झाल्याचंही नमूद करण्यात आलं आहे. शाहबानो यांच्या वतीने वकील तौसिफ वारसी यांनी एका वृत्तसंस्थेला सांगितलं की चित्रपट साधारणपणे 2 तासांचा आहे आणि त्यात शाहबानो यांचं वैयक्तिक जीवन दाखवलं गेलं आहे, मात्र त्या काळातील घटनाक्रम दाखवलेला नाही. त्यांच्या व्यक्तिरेखेचं सादरीकरण कसं केलं आहे आणि त्यांच्या वैयक्तिक आयुष्यावर किती भर दिला गेला आहे हे आम्हाला ठाऊक नाही. त्यामुळे चित्रपटाची कथा आणि संकल्पना आधी शाहबानो यांच्या कायदेशीर वारसांना दाखवणं आवश्यक आहे. दुसरीकडे चित्रपट निर्मात्याचं म्हणणं आहे की हक या चित्रपटाची कथा एका पती पत्नीच्या नात्यापासून सुरू होते, पण पुढे ती समाजात आजही चर्चित असलेल्या एका संवेदनशील आणि वादग्रस्त विषयावर आधारित चर्चेत परिवर्तित होते. या सिनेमातील न्यायालयीन घटनांमधून संविधानातील कलम 144 अंतर्गत असलेल्या समान नागरी संहितेसारख्या महत्वाच्या धोरणात्मक मुद्द्यांवर प्रकाश टाकण्यात आला आहे. हक या चित्रपटाबद्दल सांगायचं झालं तर याचं दिग्दर्शन सुपर्ण एस वर्मा यांनी केलं आहे. या चित्रपटात वर्तिका सिंग, दानिश हुसेन, शीबा चड्ढा आणि असीम हत्तांगडी यांच्या महत्वाच्या भूमिका आहेत. हा सिनेमा 7 नोव्हेंबर रोजी प्रदर्शित होणार आहे. मात्र त्याच्या प्रदर्शनावर स्थगिती आणण्याची मागणी सध्या करण्यात येत आहे. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.